तुझी येतार आठवण मी हिंडतो रानो रान, तू दिलाची धडकन, तुझ होता जीव प्राण.
अशी कशी आली वेळ, जीवनाचा झाला खेळ, कसा बसवावा मेळ सांगू कुणा. अशी कशी आली वेळ, जीवनाचा झाला खेळ, कसा बसवावा मेळ सांगू कुणा. कसा बसवावा मेळ सांगू कुणा. जीवनाची माझ्या.
मला खांद्यावर बसवून त्यांनी पूर्ण गाव फिरवलं होतं. मला कधीच कोणापुढे मान खाली करायची गरज पडली नाही, असं त्यांनी समाजात नाव केलं होतं. माझे मनातले सगळे स्वप्न त्यांनी पूर्ण केली. मला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. बाबा, मी ते दिवस कधीच विसरणार नाही तेव्हा मी तुमचा नातू म्हणून जन्माला आलो होतो.
अपने तो अपने होते हैं.
हे जिंदगीच्या मेळ्यामधी सुन सुन वाटलं, ह्या नशिबाच्या खेळामधी दुःख मला भेटलं.
सोन्यासारखा घरदार आपला सुना पडलाय गो, घात कालाने केला मावळ अखेरीत घडलाय गो, घात कालाने केला.
तुझी येतार आठवण मी हिंडतो रानो रान, तू दिलाची धडकन, तुझ होता जीव प्राण.
सरांनी एक प्रश्न विचारला आणि सांगितले की त्याचं उत्तर पण तुमच्या मनाने द्या आणि कारण पण तुमच्या मनाने द्या.
काय प्रश्न केलाय?
जगातील सर्वात श्रीमंत माणूस कोण?
वडील.
कारण?
खिसा रिकामा असला तरी पैशाला कधीही नाही न म्हणणारा वडिलांपेक्षा श्रीमंत माणूस बघितला नाही.
जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन.
किनारा मनाच्या.
तुझ्या वारीला पायी चालत मी विठ्ठला, पण तुझ्या माग जो माझा देव लपलाय त्याला दाखवशील का एकदा?
माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद.
मैंने जाते जाते जाना कौन है अपना कौन पराया. मैंने जाते जाते जाना कौन है अपना कौन पराया. बस तू ही मेरा अपना है, बस तूने प्यार निभाया.
काम, क्रोध और लोभ मैं तज कर जा सकता हूं, तुझको चाहूं भी तो मैं कैसे भुला सकता हूं? तेरा प्यार भी एक बंधन है, तू ही बता क्या मैं मुक्ति पा सकता हूं?
तू नहीं जानता तू मेरा अब है क्या, तुझको हूँ देखता तो दिल कैसे पिघलता है. समय का पहिया चलता है, दिन ढलता है, रात आती है.
का रे असा खेळ केला देवा, कुठे कमी झाली सांग सेवा, कुठे कमी झाली सांग सेवा.